नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. कथा आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. ते 6 महिने भाग 11. सकाळी सकाळी सासूच्या ओरडून बोलण्याने तिला जाग आली. आली कसली, दचकून उठून बसली होती. एवढं जोरात तिची सासू ओरडली होती. काय हे, एवढा वेळ झोपतं का कोणी? उठ आणि अंघोळ करून घे आणि भाकरी करायला घे सोबत घ्यायला. तिला तर लवकर कळलंच नाही आधी काय करावं ते. उठून अंथरुणाची घडी घालावी, उठून अंघोळीला जावं की त्यांच्या बोलण्याला हुंकार द्यावा. त्यांच्या अशा चिडण्याने बावचळून गेली होती ती. आणि तशीच बसून त्यांच्याकडे पाहत होती. अगं उठ की, तिची सासू परत चिडून म्हणाली. 2 दिवसापूर्वीच प्रेमाने बोलणारी ती हीच सासू होती का असा विचार तिच्या डोक्यात आला. हा, उठते. ती घाबरूनच उठून उभी राहिली. आता काय हिथंच उभी राहणार आहेस का? जा की बाहेर, चुलीवर पाणी ठेवलंय ते घे आणि पटकन आंघोळ कर, तिची सासू त्याच सुरात परत म्हणाली. तिने मान डोलावत हो म्हणाली आणि बाहेर गेली. काय बाय गेली बाहेर तशीच, ही कापडं कोण उचलणार? त्यांची बडबड सुरू होती. ए आई, गप की जरा, सकाळ सकाळी काय बडबड लावली? झोपू बी देत नाहीस निवांत, सारिका आळसवल्या आवाजात म्हणाली. झोप की, तुला कोण झोपू नग म्हणलंय? पण जास्त वेळ झोपू नग, निघायचंय लवकर, आपल्या लेकीला जरा शांत आवाजात म्हणाल्या आणि किचनमध्ये गेल्या.
मीरा बाहेर आली तर बाहेर अजून बराच अंधार होता. कसलंच उजेडलेलं दिसत नव्हतं. घर जर एखाद्या लहानशा बंगल्यासारखं बांधलेलं असलं तरी बाथरूममध्ये गीझर वगैरे सारख्या आधुनिक सुविधा नव्हत्या काही त्यात. गावात असल्यामुळे पाणी वगैरे बाहेर अंगणात चूल पेटवून पाणी तापत ठेवलं होतं. संडासचं बाथरूमदेखील बाहेरच अंगणात बांधलेलं होतं. त्याच्या शेजारी हौद होता. अंघोळीचं बाथरूम मात्र रूममध्ये होतं. बाहेर पण फक्त बाथरूम होतं. मीरा चुलीजवळ गेली आणि पाण्यावरच झाकण काढून त्यात हात घालून पाहिलं तर पाणी जास्त गरम झालेलं नव्हतं. मग तिने तिथल्या थोड्या अजून काड्या चुलीत घातल्या आणि जाळ लावला. तोवर बाथरूमला जाऊन आली. अगं झालं का नाही अजून तुझं? ती गरम पाणी बादलीत ओतून हात घेऊन आली तोच तिची सासू परत सुरू झाली. हो, पाणी तापलं नव्हतं, येते लवकर अंघोळ करून. ती म्हणाली आणि पुढे जाऊ लागली. तोच परत तिच्या सासूने आवाज दिला. काय? या आविर्भावात तिने मागे वळून पाहिलं. काय नाही, आंघोळ बाहेरच्या मोरीत कर, खोलीत नगं जाऊस. सासूबाई विचार करत म्हणाल्या. अ? ते बाहेर अंधार आहे म्हणून. ती अडखळत बाहेरच्या अंधाराकडे पाहत म्हणाली. मग काय होतंय? सासूबाई म्हणाल्या. अगं ए, करू दे की, खरंच बाहेर अजून बराच अंधार आहे. सकाळच्या 6ला निघायचंय आपल्याला. 3 वाजल्यापासून त्या पोरीला जागीच ठेवलीयस. मीराचे सासरे बाजेवरूनच झोपल्या झोपल्या मीराच्या काळजीने म्हणाले. हो, तुम्हाला काय कळतंय, आता दिवस उजळल. तुम्ही तुमचं झोपा गप. सासूबाई आपल्या नवऱ्यावर ओरडल्या आणि राधाला परत म्हणाल्या.
बरं जा आता मधी, आवर पटकन अन भाकरी करायला घे. तिला सांगून तिची सासू परत अंथरुणात जाऊन झोपली. मीरा गरम पाण्याची बकेट घेऊन रूमकडे गेली आणि दारात जाऊन उभी राहिली, कारण दार लोटलेलं होतं. तिने बकेट खाली ठेवली आणि दार आत मध्ये लोटून परत बकेट उचलून घेतली आणि आत आली. बाथरूमकडे जात होती तोच अचानक ती थांबली आणि तिने घाबरून बाजूला पाहिलं तर तिची नजर पलंगावर झोपलेल्या प्रकाशवर गेली. आणि आता तिच्या लक्षात आलं की तिची सासू का रूममध्ये जाऊ नको म्हणत होती. आता तिला असं वाटू लागलं की याच्यापेक्षा बाहेरचा अंधाराच बरा होता. तिचे हात पाय लटपट करू लागले. भीतीने आवंढा गिळतच ती बाहेर गेली. अगं अजून तशीच हाय का तू? काय बाय पोरगी. तिला बाहेर आलेलं पाहून परत तिची सासू म्हणाली. अगं जा की, आवर. पुन्हा एकदा ओरडा आणि मीरा परत पळाली. पण आता तिला रडू यायला लागलं. एक तर असं लवकर उठायची सवय नाही आणि त्यात नवीन घर. त्यात सासूचं ओरडून बोलणं. सगळ्यात कहर म्हणजे तिचं रूममध्ये पलंगावर झोपलेला तिचा नवरा प्रकाश. तिला या क्षणाला कुठेतरी गायब होऊन जावं असं वाटत होतं. पण ते शक्य नव्हतं हेही तिला माहीत होतं. ती घाबरत घाबरत हळूहळू आवाज न करता दबक्या पावलांनी आत आली, जेणेकरून तो उठू नये. बिचारीला धसकाच बसला होता त्याचा. कितीही आवाज न होऊ देण्याची काळजी घेत ती बाथरूमच्या दिशेने जात होती तरी तिच्या पायातल्या पैंजणाचा आवाज, हातातील बांगड्यांचा हलका आवाज येत होता. घाबरत घाबरत ती दरवाजापर्यंत गेली होती की कशाचा तरी आवाजाने तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. भीतीने कपाळावर घाम फुटला. एक हात आपोआपच तिच्या छातीवर गेला आणि एक हात तोंडावर आलेला हुंदका दाबण्याचा ती प्रयत्न करत होती.
नजर वळवून पलंगाकडे पाहण्याची मात्र तिला हिंमत होत नव्हती. तशीच डोळे मिटून शांत उभी होती ती. जणू डोळे मिटल्यावर ती दिसणारच नाही त्याला, असा बालिश विचार तिच्या डोक्यात येत होता. हृदयाची धडधड मात्र खूप वाढली होती. त्या शांत वातावरणात तिला बाहेरपर्यंत ऐकू येत होती. इतकी ती घाबरली होती. बराच वेळ डोळे मिटून उभी होती. पण कसलीच हालचाल होत नाही पाहून वळून तिने डोळे उघडले. आणि घाबरतच बाजूला मान वळवून पाहिलं तर प्रकाश कूस बदलून शांतपणे पालथा गाढ झोपलेला होता. त्याला गाढ झोपलेलं पाहून आत्तापर्यंत दाबून धरलेला श्वास तिने मोकळा सोडला आणि जोरजोरात श्वास घेऊ लागली. त्याच्याकडे पाहताना तिची नजर खाली गेली तर खाली टेबलवर ठेवलेली घड्याळ खाली पडली होती. मघाशी याचाच आवाज आला असेल हे तिच्या लक्षात आलं. तो उठायच्या आधी आपण आंघोळ करून बाहेर गेलं पाहिजे हे लक्षात येताच ती पटकन बकेट उचलून घेऊन आत शिरली. धाडकन दरवाजा लावून घेतला. पण यावेळी तिच्या धांदरटपणामुळे दरवाजाच्या आवाजाने बाहेर तो उठेल हे तिच्या ध्यानात नाही आलं. आणि लवकरात लवकर उरकून बाहेर यायचा विचार करतच आंघोळ करू लागली. उर्वरित भाग पुढे. धन्यवाद.